चला तर तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे सदैव क्लासेसमध्ये. प्लीज थोडंसं जरा आवाज तुमचा अनम्यूट करायचा आहे आणि सॉरी, अनम्यूट नाही, म्यूट करायचा आहे आणि लक्ष द्यायचं स्क्रीनवर. आपण धडा चालू केला आहे ऐतिहासिक ठेव्यांचे जतन. काल आपण या धड्यामध्ये मला वाटतं इथपर्यंत आपण आलो आहोत. काही संग्रहालय पाहिली आपण आणि आपण सुरू करणार आहोत त्या ठिकाणी आज आपल्याला पाहायचं आहे ग्रंथालय आणि अभिलेखागार. इथून आपल्याला सुरुवात करायची आहे असं मला वाटतंय. बरोबर आहे ना सर्वांचं? बरोबर आहे का? नाही, हे झालेलं आहे. हा, हे झालेलं आहे. कोश वाङ्मय आपण सुरू करणार आहोत. कोश वाङ्मय, ठीक आहे. इथून सुरू करायचं आपला कोश वाङ्मय या धड्याचा. लक्ष येतं सगळ्यांना स्क्रीनवर. काही डाऊट असेल मला विचारून घ्या, नंतर विचारा वाटल्यास, आधी विचारा नंतर विचारा, पण मध्ये मध्ये प्लीज थोडं डिस्टर्ब करू नका, तुम्हाला सर्वांसाठी ते योग्य नसतं. ओके, चला. तर कोश वाङ्मय म्हणजे काय? तर कोश हा शब्द कसा वाचणार तुम्ही? कोश वाङ्मय. कोश म्हणजे काय? तर शब्दांचा, विविध माहितीचा व ज्ञानाचा केलेला पद्धतशीर संग्रह. विविध ज्ञानाचे विशिष्ट पद्धतीने केलेले संकलन आणि मांडणी म्हणजे काय? कोश. उपलब्ध ज्ञानाचे व्यवस्थापन आणि सुलभ रीतीने त्याच्या उपलब्धीची सोय हे त्याचे उद्दिष्ट होय. आता या कोशाचे काही प्रकार असतात आणि अजून काय माहिती बघा दिलेली आपल्याला या ठिकाणी. तर कोशाची आवश्यकता का आहे? का बरं आवश्यकता आहे कोशाची? तर या कोशामुळे काय होतं की वाचकांपर्यंत ज्ञान पोहोचवले जाते, त्याची जिज्ञासा पूर्ण करण्याचा प्रयत्न केला जातो, एखाद्या मुद्द्याचा सविस्तर उलगडा केला जातो. त्याचबरोबर वाचकाला त्याचा अभ्यास वाढवण्याची प्रेरणा मिळते. जे अभ्यासक आहेत, संशोधक असतात, त्यांच्यासाठी ज्ञानाचा पूर्वसंग्रह उपलब्ध करून देऊन त्यात अधिक भर घालण्याची, संशोधन करण्याची गरज कोश निर्माण करतात. कोश वाङ्मय राष्ट्राच्या सांस्कृतिक अवस्थेचे प्रतीक असून समाजाची बौद्धिक व सांस्कृतिक गरज ज्या ज्या प्रकारची असेल त्या प्रकारच्या कोश वाङ्मयाची निर्मिती त्या त्या समाजात होत असते. आता कोशातील माहितीच्या मांडणीकरता काय हवं असतं आपल्याला? तर अचूकपणा हवाय, नेमकेपणा हवाय, वस्तुनिष्ठता हवी, बांधीवपणा हवाय आणि अद्ययावतता या सर्व गोष्टींची आवश्यकता असते. अद्ययावतता राखण्यासाठी ठराविक काळाने कोशांच्या सुधारित आवृत्त्या किंवा पुरवण्या काढाव्या लागतात. लक्ष द्या. तर कोश रचना करताना आकार, विल्य आणि विषयवार अशा दोन पद्धतीने ढोबळमानाने ते करतात, ढोबळमानाने वापरतात. हे करत असताना वाचकाची सोय आणि माहिती शोधण्याची सोय या गोष्टी लक्षात घ्याव्या लागतात. कोशाच्या शेवटी सूची दिली असेल तर वाचकाची उत्तम सोय होत असते. वरील प्रकारची कोशरचना एखादी व्यक्ती किंवा संपादन मंडळ करू शकते. कोश वाङ्मयातील लेखन करत असताना विविध विषयाच्या तज्ञांची गरज आपल्याला भासत असते. आता असे कोशांचे कोणकोणते प्रकार आहेत ते आपण पाहणार आहोत. कोशाचे प्रकार.
साधारणतः बघा कोशाचे सर्वसाधारणपणे किती विभाग आहेत तर 4 विभागात त्याचं वर्गीकरण केलं जातं. किती विभागात वर्गीकरण केलं जातं? 4 पद्धतीमध्ये. पहिला आहे शब्दकोश, दुसरा आहे विश्वकोश, तिसरा आहे कोश सदृश वाङ्मय आणि चौथा आहे सूची वाङ्मय. प्रत्येकाची आपण थोडीशी थोडक्यात माहिती या ठिकाणी घेणार आहोत. शब्दकोश, शब्दकोशमध्ये काय येतं तर यामध्ये शब्दांचा संग्रह आहे, शब्दांचा अर्थ आहे, प्रतिशब्द आहेत, पर्यायी शब्द आहेत, शब्दांची व्युत्पत्ती. प्रतिशब्दाचा अर्थ करतो तो जे अपोजिट वर्ड थोडक्यात, आणि पर्यायी शब्द म्हणजे सिमिलर वर्ड्स ही दिलेली असते. शब्दकोशांचे महत्वाचे काही प्रकार पण आहेत बघा पुढे कोणकोणते प्रकार आहेत बघा. तर त्यात काय काय बघा इथे, सर्व संग्राहक आहेत, विशिष्ट शब्दकोश आहे, परिभाषकोश, व्युत्पत्ती कोश, समानार्थी किंवा विरुद्धार्थी शब्दकोश, म्हणी, वाक्प्रचार संग्रह कोश इत्यादी प्रकार आहेत. दुसरा प्रकार आहे विश्वकोश. यामध्ये काय काय बघा तर विश्वकोशाचे 2 भाग पडतात. एक ज्याला म्हणतो आपण सर्व संग्राहक, एक सेकंड वाढणं आदित्य आलाय. सर्व संग्राहक काय म्हणतो आपण त्याला? सर्व संग्राहक म्हणजे एन्सायक्लोपीडिया ब्रिटानिका, एन्सायक्लोपीडिया ब्रिटानिका. त्याचबरोबर महाराष्ट्रीय ज्ञानकोश, मराठी विश्वकोश वगैरे. आणि विशिष्ट विषयपर कोश हे एखाद्या विषयाला वाहून घेतलेले कोश असतात, जसं भारतीय संस्कृती कोश, व्यायाम ज्ञानकोश वगैरे. तिसरा प्रकार आपल्याकडे आहे बघा कोश सदृश्य वाङ्मय. यामध्ये काय तर यात तुम्हाला एखाद्या विषयाची समग्र अशी मांडणी केलेली असते, ज्यामध्ये एखाद्या विशिष्ट विषयावर तज्ञांकडून लेख लिहून घेऊन ग्रंथनिर्मिती करतात. उदाहरणार्थ महाराष्ट्र जीवन खंड 1-2, त्यानंतर शहर पुणे खंड 1-2, yearbook Manorama, Times of India हे दर वर्षाला प्रसिद्ध होत असतात. आणि पुढे आहे सूची वाङ्मय. यात काय असतं बघा तर ग्रंथाच्या अखेरीस दिलेली त्या ग्रंथातील व्यक्ती, विषय, स्थळे व ग्रंथ यांची यादी, शब्द यांच्या यादींना सूची असे म्हणतात. सूची सहसा आकारविल्हे असते, म्हणजे अल्फाबेटिकल ऑर्डर. ती त्या त्या ग्रंथाच्या वाचनास मदत करणारी असते. उदाहरणार्थ मराठी नियतकालिकांचे दाते यांनी सिद्ध केलेली सूची. आता पाहायचं पुढे कोश आणि त्याचा इतिहास. कोश आणि इतिहास. तर इतिहास विषयात आणि कोशात बघा, इतिहास विषयात आणि कोशात वस्तुनिष्ठतेला महत्व असते. हा या दोघांमधला काय आहे तर समान धागा आहे. प्रत्येक महाराष्ट्रातील, प्रत्येक राष्ट्रातील, प्रत्येक भाषेतील विश्वकोश वेगवेगळे असतात. कारण काय तर त्यांचे प्राधान्यक्रम वेगळे असतात. स्वराष्ट्राची ध्येय धोरणे, जीवनमूल्ये, आदर्श यांचा प्रभाव कोशावर पडतो. तत्वज्ञान आणि परंपरा यांचाही प्रभाव कोशावर पडतो. राष्ट्रीय अस्मिता जागी करण्याचा प्रयत्न कोशांद्वारे करता येतो. उदाहरणार्थ काय तर महादेवशास्त्री जोशी संपादित भारतीय संस्कृती कोश जीवनाच्या विविध क्षेत्रातील ज्ञान सर्वांच्या विकासासाठी उपलब्ध करून देणे ही कोशरचनेची एक प्रेरणा असते. ज्ञानार्जन आणि ज्ञानप्रसार यांस एक जीवन श्रद्धा मानून त्यासाठी व्यक्तिगत व सामूहिक स्वरूपामध्ये काय बघा पुढे प्रयत्न केले जातात. आता हे जे आहे ना, हे बघा, तुम्हाला पश्चिमेकडे देशामधले आहे तर नॅचरल हिस्ट्री हा प्लिनी शब्दकोश आहे. त्याचबरोबर 18व्या शतकातील फ्रेंच विश्वकोश हा कोणी लिहिला होता? डिडेरो याचा आहे. एन्सायक्लोपीडिया ब्रिटानिका हा जो कोश आहे तो 1767 मध्ये प्रसिद्ध झाला होता. तर संस्कृत भाषेत निघंटू आहे, धातुपाठ हे शब्दकोश आहेत. मध्ययुगात महानुभाव पंथीयांची कोश रचना आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या कारकिर्दीवरील राज्य व्यवहार कोश हे महत्वाचे ग्रंथ आहेत, लक्षात घ्या, किंवा कोश आहे. म्हणजेच कोश म्हणजे काय तर समाजाचे मानचिन्ह, लक्षात घ्या. कोश म्हणजे काय तर समाजाचे मानचिन्ह समजले जाते. समाजाची प्रज्ञा आणि प्रतिभा यांचा प्रातिनिधिक आविष्कार कोश रचनेत तुम्हाला पाहायला मिळतो. आता इतिहास विषयांशी संबंधित कोश, तर ह्यात कोणाकोणाची नाव आहेत बघा काय आहे त्यामध्ये. तर इतिहास या विषयावरील कोश परंपरा समृद्ध आहे, लक्षात घ्या. रघुनाथ भास्कर, काय झालं, आवाज येत नाही माझा?
आवाज नाही
बरं बरं बरं, 2 मिनिट. चला, तुम्हाला आवाज माझ्या मते व्यवस्थित येतो आहे आता. परत वाचायला घेतो बघा मी ते, लक्ष द्या स्क्रीनवर. इतिहास या विषयातील कोश परंपरा समृद्ध आहे. रघुनाथ भास्कर गोडबोले यांचा भारतवर्षीय प्राचीन ऐतिहासिक कोश 1876 हा आद्य कोश आहे, लक्षात घ्या. काय तर आद्य, आद्य म्हणजे खूप जुना किंवा सुरुवातीचा प्रमुख. भारतवर्षीय प्राचीन ऐतिहासिक कोशात प्राचीन काळातील भारतीय व्यक्ती आणि स्थळे यांचा अंतर्भाव आहे. या कोशामध्ये भरतवर्षात पूर्वी आपणामध्ये जे जे प्रख्यात लोक होऊन गेले त्यांचा, त्यांच्या स्त्रिया, त्यांचे पुत्र, त्यांचा धर्म, त्यांचे देश व राजधान्या तसेच त्या त्या देशातील नद्या, पर्वत इत्यादिकांसहित जो इतिहास तो यात दिला आहे. त्यानंतर श्रीधर व्यंकटेश केतकर यांचे महाराष्ट्रीय ज्ञानकोशाचे 23 खंड आहेत. मराठी माणसांना बहुश्रुत करावे, त्यांच्या ज्ञानाची कक्षा विस्तारावी, त्यांच्या विचारांचे क्षेत्र अधिक व्यापक व्हावे आणि जगातील प्रगत लोकांच्या बरोबरीने त्यांनी प्रगल्भ, बघा किती मोठे विचार होते त्यांचे, किती प्रगल्भ व्हावे, ही केतकरांची काय होती तर ही केतकरांची बघा ज्ञानकोश रचनेमागील भूमिका होती. या खंडातून त्यांनी व्यापक इतिहासाची मांडणी केलेली आहे, लक्षात घ्या. या पुढचा महत्वाचा कोश आहे तो भारतवर्षीय चरित्र कोश. सिद्धेश्वर शास्त्री चित्राव यांनी भारतीय चरित्र कोश मंडळाची स्थापना करून तिच्यातर्फे भारतवर्षीय प्राचीन चरित्र कोश 1932, भारतवर्षीय पद्मयुगीन चरित्र कोश 1937, भारतवर्षीय अर्वाचीन चरित्र कोश 1946 असे 3 चरित्र कोश संपादन प्रसिद्ध केले. या कोशांची कल्पना यावी म्हणून प्राचीन चरित्र कोशातील नोंदी बघता येतील. या कोशात श्रुती, स्मृती, सूत्रे, वेदांगे, उपनिषदे, पुराणे तसेच जैन व बौद्ध साहित्यातील निर्देशित व्यक्तींची तुम्हाला माहिती देण्यात आलेली आहे, लक्षात घ्या.
चला लक्ष द्यायचं बाळांनो, सगळ्यांनी लक्ष द्यायचं स्क्रीनवर. पुढे आहे तुम्हाला स्थळकोश. काय दिलंय? स्थळकोश. तर इतिहासाच्या, एक सेकंड एक सेकंड, पुढे गेलो. हा, स्थळकोश. बरं, हे पण तुम्हाला काही महत्वाची माहिती या ठिकाणी दिलेली आहे. जसं संगीत शास्त्रकार व कलावंत यांचा इतिहास, हा कोश लिहिलेला लक्ष्मण दत्त जोशी. क्रांतिकारकांचा चरित्रकोश आहे श रा दाते, ज्यात भारतातील सुमारे 250 क्रांतिकारकांची चरित्र आणि छायाचित्र आहेत. स्वातंत्र्य सैनिक चरित्रकोश आहे न र फाटक यांचा. या कोशात स्वातंत्र्यात प्रत्यक्ष देहदंड, कारावास भोगलेल्या, त्याचबरोबर स्वातंत्र्यपूर्व काळामध्ये वेगवेगळ्या निरनिराळ्या क्षेत्रात काम केलेल्या स्वातंत्र्य सैनिकांची माहिती आहे. स्थळकोशात काय ना, तर इतिहासाच्या अभ्यासासाठी भूगोल हा सुद्धा महत्वाचा विषय आहे. इतिहासाच्या अभ्यासासाठी भूगोल हा महत्वाचा विषय आहे. ठीक आहे. पुढे तर विविध ऐतिहासिक स्थळांच्या माहिती संदर्भात देणारे कोश आहे. जसं महानुभाव पंथातील मुनी व्यास यांनी रचलेला स्थान पोथी 14व्या शतकात, हा ग्रंथात महानुभाव पंथाचे प्रवर्तक कोण? श्री चक्रधर स्वामी ज्या ज्या गावी गेले त्या त्या गावांची तपशीलवार काय आहे नोंद आहे. तत्कालीन महाराष्ट्राची जी काही म्हणतात ना, तत्कालीन महाराष्ट्राची काय आहे तर कल्पना या ग्रंथावरून तुम्हाला कळतं की महाराष्ट्र पूर्वी कसा असायचा, पूर्वी म्हणजे फार पूर्वी. लीळाचरित्रातील विविध घटना केव्हा, कोणत्या स्थळी, कोणत्या प्रसंगाने घडल्या हेही स्थानपोथीकार सांगतात. त्यामुळे श्री चक्रधर स्वामींच्या चरित्र लेखनासाठी हा उत्तम कसा आहे संदर्भ ग्रंथ आहे. पुढे प्राचीन भारतीय स्थलकोश आहे 1969. सिद्धेश्वर शास्त्री चित्राव यांनी या कोशाची रचना केलेली आहे. वैदिक साहित्य, कौटिल्य अर्थशास्त्र, पाणिनीचे व्याकरण, वाल्मिकीचे रामायण, महाभारत, पुराणे, मध्ययुगीन संस्कृत आणि शब्दकोश साहित्य जसे फारसी, जैन, बौद्ध, ग्रीक, चीनी साहित्य यांमधील भौगोलिक स्थळांची माहिती यामध्ये मिळते. पुढे काय बघा, विश्वकोश. तर महाराष्ट्र राज्याचे पहिले मुख्यमंत्री यशवंतराव चव्हाण यांनी मराठी भाषा व साहित्य यांच्या अभिवृद्धीसाठी महाराष्ट्र राज्य साहित्य संस्कृती मंडळाच्या वतीने मराठी विश्वकोश निर्मितीला चालना दिली. तर्कतीर्थ लक्ष्मणशास्त्री जोशी यांच्या नेतृत्वाखाली विश्वकोश निर्मिती सुरू झाली. जगभरातील ज्ञान सार रूपाने या कोशांमध्ये आणले आहे. इतिहास विषयाशी निगडीत असणाऱ्या महत्वाच्या नोंदी याच्यामध्ये आहेत. पुढे आहे आपल्याला की भारतीय संस्कृती कोश महादेवशास्त्री जोशी यांच्या संपादकत्वाखाली भारतीय संस्कृती कोशाचे 10 खंड तयार करण्यात आले. या कोशांमध्ये आसेतू हिमाचल, लक्षात घ्या, आसेतू हिमाचल म्हणजे काय, हिमाचलापासून तर कन्याकुमारीपर्यंत त्याचा भारताचा इतिहास आहे, भूगोल आहे, भिन्न भाषाचे लोक, त्यांनी घडवलेला इतिहास, सण, उत्सव यांची सर्व दखल घेतलेली आहे. पुढे आहे संज्ञा कोश. इतिहासातील संज्ञा वेगवेगळ्या काढून त्या समजावून सांगणारे कोश इतिहासात तयार करतात. अभ्यासकांना त्याचा उपयोग होत असतो. इतिहास विषयाच्या अभ्यासकांना कोश रचनेच्या कामात भरपूर संधी उपलब्ध आहेत. कोणत्याही विषयावरचा कोश असो त्याला इतिहासाची जोड देणे गरजेचे असतं, लक्षात घ्या.
आवश्यक असते. प्रत्येक विषयाला इतिहास हा असतो, लक्षात घ्या. प्रत्येक विषयाला असतो? इतिहास असतो. इतिहासाचे अभ्यासक ज्ञान कोशाच्या अभ्यासातून घटना कोश, दिनविशेष, व्यक्ती कोश, संज्ञा कोश, स्थल कोश इत्यादी कोश तयार करून करण्यात सहभागी होऊ शकतात. या पाठ्यपुस्तकाच्या अभ्यासात तुम्ही सुद्धा हे लक्षात आले असेल की तुमचा जो इतिहास आहे दहावी, इयत्ता दहावीचा, तो या ठिकाणी संपलाय, बरोबर की नाही? इतिहास दहावीचा संपलाय. राज्यशास्त्र आहे पुढे, की इतिहास या विषयामध्ये तुम्ही प्रावीण्य जर संपादित केले, लक्षात घ्या, तुम्हाला इतिहास हा विषय जरी आवडत असेल आणि या तुम्ही प्रावीण्य संपादन केले तर तुम्हाला अनेक क्षेत्रामध्ये व्यवसायाच्या संधी उपलब्ध होऊ शकतात. असं नाहीये की बऱ्याच लोकांना असं वाटतं की इतिहास काही उपयोगाचा नाही, असं नाही. इतिहास हा खरंच खूप उपयोगाचा आहे. या पाठ्यपुस्तकात दिलेल्या माहितीचा उपयोग करून तुम्हाला तुमच्या आवडीप्रमाणे भविष्यातील कार्यक्षेत्र निवडता येईल.